नमस्कार शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती मंगळवेडा या ठिकाणी अवक बारा क्विंटल कमीत कमी दोनशे सरसंद्राय सहाशे जास्तीत जसं सातशे रुपये क्विंटल बाजार समिती अकलूज अवक तीनशे पस्तीस क्विंटल कमीत कमी दोनशे सरसंत्राय आठशे जास्तीत जसं पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती सोलापूर अवक सोळाशे सव्वीस क्विंटल कमीत कमी शंभर सरसंद्राय एक हजार जास्तीत ज्याचा तेवीसशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात